नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे फेब्रुवारी 2025 मधील करंट अफेअर्सची क्विजची सिरीज आणि हा व्हिडिओ क्रमांक जे क्विज क्रमांक आहे तो 11 नंबरचा आहे. जर याच्या आधीचे जर 10 क्विजचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघून घ्या. येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला ते निश्चितपणे कामी येऊ शकतात. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या देशाने चांग ई 7 मोहिमेची योजना आखली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चीन. तर या चीन या देशाने चांग ई 7 या मोहिमेची योजना जी आहे ही आखलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर चीनने अलीकडेच चांग ई 7 मोहिमेची योजना जी आहे ती जाहीर केलेली आहे. याचा उद्देश आहे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जलसंपत्ती शोधणे. या मोहिमेत एक फ्लाइंग रोबोट समाविष्ट असेल जो चंद्राच्या खडकाळ भूभागावर सहजपणे प्रवास करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. हा मिशन चीनच्या चंद्रावर कायमस्वरूपी संशोधन केंद्र स्थापन करण्याच्या रणनीतीचा एक भाग आहे. चीन 2030 पर्यंत चंद्रावर एक संशोधन केंद्र स्थापन करण्याची योजना आखत आहे. चांग ई 7 मिशन हे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर जलबर्फ म्हणजे वॉटर आईस शोधणे आणि त्याचे विश्लेषण करणे. जर चंद्रावर पाणी सापडले तर पृथ्वीवर पुरवठा पाठवण्याची आवश्यकता जी आहे ही कमी होणार आहे. नंतर चांद्रयान 3 बद्दलची सुद्धा माहिती थोडक्यामध्ये आपण बघून घेऊया. तर चांद्रयान 3 याची लॉन्चची तारीख होती 14 जुलै 2023. याचे वाहन होते GS म्हणजे प्रक्षेपक होता GSLV MK3 द्वारे याचं प्रक्षेपण जे आहे ते करण्यात आलेलं होतं. लँडर होता विक्रम, याचं चंद्राच्या पृष्ठभागावर सॉफ्ट लँडिंग करण्यासाठी लँडर वापरला गेला. रोव्हर आहे प्रज्ञान, चंद्राच्या पृष्ठभागावर फिरून वैज्ञानिक प्रयोग करण्यासाठी हा प्रज्ञान नावाचा रोव्हर वापरला गेला. याचं एकूण वजन होतं 3900 किलोग्रॅम. यासाठी 615 कोटी रुपयांचा खर्च जो होता तो आलेला होता. याच्यामध्ये लँडिंग स्थळाचं जे नाव होतं ते शिवशक्ती होतं. लँडिंगची तारीख होती 23 ऑगस्ट 2023 आणि यामुळे भारत चंद्रावर यशस्वी लँडिंग करणारा जगातील चौथा देश जो होता हा बनलेला होता. तर चांग ई 7 सोबतच हे भारताचं चंद्रयान 3 मिशन जे आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. वयाच्या 33व्या वर्षी नुकतीच निवृत्ती झालेली सिमोना हालेप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे टेनिस. तर वयाच्या 33व्या वर्षी नुकतीच निवृत्त झालेली सिमोना हालेप ही टेनिस या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. स्पष्टीकरण बघूया. तर माजी जागतिक क्रमांक 1 आणि 2 वेळा ग्रँडस्लॅम विजेती सिमोना हालेप हिने 33व्या वर्षी टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली. सिमोना हालेप ही रोमानियाची टेनिस खेळाडू आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सिमोना हालेपचे विक्रम बघा. तर 2017 मध्ये प्रथमच वुमन्स टेनिस असोसिएशनच्या जागतिक क्रमवारी एक स्थानी पोहोचली. 2 ग्रँडस्लॅम विजेतेपद तिच्या नावावरती आहेत. एक म्हणजे फ्रेंच ओपन 2018 आणि विम्बल्डन 2019.
Women's tennis association. Women's tennis association ही महिला टेनिससाठीची प्रमुख प्रशासकीय संस्था आहे. याची स्थापना 1973 मध्ये करण्यात आलेली होती आणि याचं मुख्यालय आहे सेंट पीटर्सबर्ग, फ्लोरिडा या ठिकाणी. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर सिमोना हालेप ही टेनिस या खेळाशी संबंधित आहे, रोमानियाची टेनिस खेळाडू आहे. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणते भारतीय राज्य अधिकृतपणे नक्षलमुक्त घोषित करण्यात आलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर अलीकडेच कर्नाटक हे राज्य आहे, हे भारतीय राज्य अधिकृतपणे नक्षलमुक्त घोषित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. कर्नाटक अधिकृतरित्या नक्षलमुक्त घोषित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर कर्नाटकला अधिकृतरित्या नक्षलमुक्त घोषित करण्यात आलेलं आहे. ही घोषणा कर्नाटकमधील शेवटचा नक्षली कोटे होंडा रवींद्र यांच्या शरणागतीनंतर करण्यात आली. नक्षलाइट रिहॅबिलिटेशन प्लॅन अंतर्गत मदत कशी दिली जाते? तर याच्यामध्ये 7.5 लाख रुपये आर्थिक मदत जी आहे ती केली जाते, 5,000 रुपये मासिक स्टायपेंड आणि स्किल ट्रेनिंग दिलं जातं, जेणेकरून नक्षलवादी जे असतील हे मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतील. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर नक्षलवादाला माओवाद असं म्हटलं जातं. 1967 मध्ये पश्चिम बंगालच्या नक्षलबाडी गावातून ह्या नक्षलवाद जो आहे तो सुरुवात झाला. नक्षल्यांचे वेगवेगळे उद्दिष्ट असू शकतात, परंतु ते सामाजिक आणि आर्थिक विषमता संपवू इच्छितात. भारताच्या अनेक राज्यामध्ये नक्षली कार्यरत आहेत किंवा सक्रिय आहेत. एक म्हणजे छत्तीसगड, झारखंड, ओडिशा, बिहार, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश. यापैकी छत्तीसगड, झारखंड, ओडिशा आणि बिहार जे आहेत हे सर्वाधिक प्रभावित आहेत. केंद्र सरकारने 2026 पर्यंत भारतातून नक्षलवाद संपवण्याचं लक्ष जे आहे हे ठेवलेलं आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच भारतातील पहिल्या कर्करोग जिनोम डेटाबेस लॉन्च केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे IIT Madras. तर या IIT Madras संस्थेने अलीकडेच भारतातील पहिला कर्करोग जिनोम डेटाबेस जो आहे तो लॉन्च केलेला आहे. स्पष्टीकरण बघूया. तर IIT मद्रासने भारताचा पहिला Bharat cancer genome atlas BCGA launch केलेला आहे. यामुळे भारतीय कर्करोग जिनोम डेटाचे विश्लेषण आणि त्यांना समजणं सोपं होणार आहे. Bharat cancer genome atlas BCGA, तर हा डेटाबेस भारतीय कर्करोग रुग्णांच्या जनुकीय बदलांचे ट्रॅकिंग आणि वर्गीकरण करण्यास मदत करेल. सध्या 480 स्तन कर्करोग म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर रुग्णांचा डेटा याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि भविष्यामध्ये अधिक डेटा याच्यामध्ये जोडला जाईल. भारतातील एकमेव कर्करोग डेटाबेस आहे जो ओपन सोर्स असेल आणि संशोधक आपला डेटा याच्यामध्ये समाविष्ट करू शकतात. ठीक आहे. तर भारत कॅन्सर जिनोम ॲटलासचं महत्त्व करायचं झालं तर भारतातील कर्करोगाचे अनोखे अनुवंशिक पॅटर्न शोधण्यासाठी यामधून मदत होणार आहे. लवकरच निदान आणि रोगाच्या प्रगतीची चांगली समज यामधून मिळेल आणि नवीन औषधे आणि लक्षित उपचार विकसित करण्यासाठी नवीन दारे उघडतील. भारतामधील कर्करोग ICMR रिपोर्टनुसार प्रत्येकी 9 पैकी 1 भारतीयाला आयुष्यात कर्करोग होण्याची शक्यता आहे आणि 2022 पासून कर्करोगाच्या प्रकरणामध्ये 12.8% वाढ जी आहे ही झालेली आपल्याला दिसून येते. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर IIT Madras या संस्थेने भारतातील पहिला कर्करोग जिनोम डेटाबेस जो आहे तो लॉन्च केलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठ्या धातूच्या 3D printing मशीनचं अनावरण अलीकडे कोणी केलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे DRDO आणि IIT Hyderabad. तर भारतातील सर्वात मोठ्या धातूच्या 3D printing मशीनचं अनावरण DRDO आणि IIT Hyderabad यांनी केलेलं आहे. तर विश्लेषण बघा, DRDO आणि IIT हैदराबादने भारतामधील सर्वात मोठी मेटल 3D printing machine जी आहे ती लॉन्च केलेली आहे. या प्रिंटरने 1 मीटर उंचीचा घटक यशस्वीरित्या तयार केलेला आहे. हा प्रिंटर क्षेपणास्त्र आणि संरक्षण क्षेत्रातील मोठ्या घटकांच्या उत्पादनासाठी वापरला जाऊ शकतो. मेटल 3D printing machine ही मशीन IIT हैदराबादच्या DRDO industry academia centre of excellence DIICOE मध्ये आहे. लार्ज एरिया ॲडिक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग लांब प्रणालीवरती आधारित आहे. लांब लार्ज एरिया ॲडिक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग ही एक वेगवान आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान पद्धत आहे जी मोठ्या प्रमाणावर मेटल घटक तयार करण्यासाठी वापरले जाते. नंतर DRDO, तर DRDO आपल्याला माहिती आहे डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ही भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत एक प्रमुख संस्था आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्लीला. याची स्थापना झाली होती 1958 साली. सध्या 52 प्रयोगशाळेच्या अंतर्गत कार्यरत आहेत आणि अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली फेरेट संशोधन सुविधा कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे फरीदाबाद. तर भारतातील पहिली फेरेट संशोधन सुविधा ही फरीदाबाद या शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर भारताची पहिली फेरेट रिसर्च फॅसिलिटी फरीदाबादमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. तर भारतातील लसी संशोधन आणि साथींच्या रोगांशी लढण्याची तयारी मजबूत करण्यासाठी Translational Health Science and Technology Institute THSTI Faridabad येथे देशातील पहिली फेरेट रिसर्च फॅसिलिटी सुरू करण्यात आली. फेरेट रिसर्च फॅसिलिटीबद्दल याचं स्थान Translation Health Science and Technology Institute Faridabad Haryana या ठिकाणी आहे. याचा उद्देश आहे लस निर्माण, क्लिनिकल चाचण्या आणि संसर्गजन्य रोग संशोधन मजबूत करणे. फेरेट रिसर्च का महत्त्वाचा आहे? तर फेरेट एक नेवल्यासारखी लहान सस्तन प्रजाती, त्याचे श्वसन संस्थान मानवी श्वसन संस्थेचे मिळते जुळते आहे. ते विशेषतः फ्लू, इन्फ्लुएन्झा आणि इतर श्वसन संबंधित आजारांच्या संशोधनासाठी सर्वोत्कृष्ट मानलं जातं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. तर भारतातील पहिली फेरेट संशोधन सुविधा जी आहे ही फरीदाबाद या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे, जी की हरियाणा या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कबड्डीमध्ये कोणत्या राज्याने सुवर्ण पदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कबड्डीमध्ये उत्तर प्रदेश या राज्याने सुवर्ण पदक जे आहे ते जिंकलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर उत्तराखंडमध्ये आयोजित 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये उत्तर प्रदेशच्या पुरुष कबड्डी संघानं सुवर्ण पदक जे आहे ते जिंकलेलं आहे.
उत्तर प्रदेशच्या पुरुष कबड्डी संघाने चंदीगड संघावरती विजय मिळवत सुवर्ण पदक जे आहे ते पटकावलेलं आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन उत्तराखंडमध्ये 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये होत आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचं वैशिष्ट्य म्हणजे याचा मॉस्कॉट आहे मोनल, जो की उत्तराखंडचा राज्यपक्षी आहे आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं थीम सॉन्ग आहे संकल्प से शिखर तक. तर निश्चितपणे हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डीमध्ये उत्तर प्रदेश या राज्यानं जे आहे ते सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतीच पाणलोट यात्रा किंवा जलसंधारण यात्रा ही कोणी सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शिवराज सिंह चौहान. तर नुकतीच पाणलोट यात्रा जी आहे ती शिवराज सिंह चौहान यांनी सुरू केलेली आहे. स्पष्टीकरण बघा, वॉटरशेड डेव्हलपमेंट कॉम्पोनंट प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत मोहीम सुरू. तर या मोहिमेचं उद्दिष्ट आहे वॉटरशेड डेव्हलपमेंट वाढवणं आहे, म्हणजे जलसंधारण वाढवणे आहे. ही आउटरीच कॅम्पेन 805 प्रकल्पामध्ये सुमारे 60 ते 90 दिवस चालणार आहे, जी 26 राज्ये आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधील 6773 ग्रामपंचायती आणि 13,587 गावापर्यंत पोहोचणार आहे. या मोहिमेचं उद्दिष्ट आहे माती आणि पाण्याच्या संवर्धनाचे महत्त्व याबाबत जनजागृती वाढवणे, शाश्वत वॉटरशेड व्यवस्थापनासाठी समुदायाचा सहभाग सुनिश्चित करणे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना PMKSY तर भारत सरकारने 2015-16 मध्ये सुरू केलेली होती. याचं उद्दिष्ट होतं कृषी क्षेत्रातील जलसंपत्तीचा समग्र विकास आणि व्यवस्थापन करणे. नंतर WDC PMKSY 2.0, तर WDCचं पूर्ण स्वरूप आहे वॉटरशेड डेव्हलपमेंट कॉम्पोनंट. तर 15 डिसेंबर 2021 रोजी भारत सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला 2021-26 पर्यंतच्या कालावधीसाठी मंजुरी दिली. याचं उद्दिष्ट आहे कॅचमेंट क्षेत्रांचा सर्वांगीण विकास करून जलसंपत्तीचं संवर्धन आणि व्यवस्थापन करणं. या उपक्रमाअंतर्गत 49.50 लाख हेक्टर जमीन समाविष्ट करण्याचं लक्ष्य जे आहे हे ठेवलेलं आहे. प्रधानमंत्री हे तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला जे आहे ते 2021 ते 26 पर्यंतच्या कालावधीला जे आहे ते मंजूर जे आहे ते दिलेले आहे. तर निश्चितपणे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर वॉटरशेड डेव्हलपमेंट कॉम्पोनंट प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, त्यालाच WDC PMKSY 2.0 असं म्हटलं जातं. आणि पाणलोट यात्रा जी आहे ते शिवराज सिंह चौहान यांनी जे आहे ते सुरू केले. तर ह्या गोष्टी ज्या बाबी आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. इकोशी रिलेटेड करंट अफेअरचा प्रश्न आहे, इको मधील ॲग्रिकल्चर चॅप्टर, ठीक आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भारतीय कंपनीने अलीकडेच त्यांचे ब्रँड नाव इटर्नल असं बदललेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे झोमॅटो. तर या झोमॅटो या भारतीय कंपनीनं अलीकडे त्यांचं ब्रँड नाव इटर्नल असं बदललेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर फूड टेक कंपनी झोमॅटोने आपले ब्रँड नाव बदलून इटर्नल करण्याची घोषणा केली. तर इटर्नल या नवीन ब्रँड अंतर्गत 4 कंपन्या येणार आहेत. एक म्हणजे झोमॅटो, ब्लिंकिट, डिस्ट्रिक्ट आणि हायपर प्युअर.
झोमॅटोबद्दलची माहिती बघू. तर झोमॅटो हे एक भारतीय ऑनलाईन फूड ऑर्डरिंग आणि डिलिव्हरिंग प्लॅटफॉर्म आहे. 2008 मध्ये दीपिंदर गोयल आणि पंकज चड्डा यांनी स्थापन केली. याचे CEO आहेत दीपिंदर गोयल. 2022 मध्ये झोमॅटोने ब्लिंकिटचं अधिग्रहण जे होतं हे केलेलं होतं. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, WHO ने कोणत्या देशात पहिल्यांदाच इबोला लस चाचणी सुरू केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे युगांडा. तर WHO ने, जागतिक आरोग्य संघटनेने, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने या युगांडा या देशामध्ये पहिल्यांदाच इबोला लस चाचणी जी आहे ती सुरू केलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर जागतिक आरोग्य संघटनेने युगांडामध्ये प्रथमच इबोला विरोधी लसिकेच्या चाचण्या ज्या आहेत ह्या सुरू केलेल्या आहेत. ही चाचणी यशस्वी झाल्यास भविष्यात इबोला साथीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मदत होईल. ही चाचणी इबोला व्हायरसच्या सुदान प्रकारासाठी, सुदान व्हॅरियंटसाठी केली जात आहे. यापूर्वी झेरी प्रकारासाठी लस उपलब्ध होती, पण सुदान प्रकारासाठी कोणतीही लस उपलब्ध नव्हती. मेकेरियर युनिव्हर्सिटी आणि Uganda virus research institute UVRI या संशोधनाचे नेतृत्व करत आहेत. तर इबोला व्हायरसबद्दल माहिती, प्रथम 1976 मध्ये कॉंगोतील एका प्रकरणामध्ये हा इबोला व्हायरस जो आहे तो सापडला होता. इबोला रिव्हर या ठिकाणावरून या व्हायरसचं नाव जे आहे ते ठेवलेलं गेलेलं आहे. फळावर जगणारे वटवाघळ जे आहेत हे या व्हायरसचे मुख्य वाहक आहेत, फ्रूट बॅट्स त्याला म्हणतात. संक्रमित व्यक्तीच्या रक्त, लाळ, घाम आणि इतर शरीरस्रावाच्या संपर्कात आल्यास तो पसरतो. याचा मृत्यूदर सरासरी 50% प्रकरणामध्ये मृत्यू होण्याची याची शक्यता असते. तर हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे एकूण 10 प्रश्न आहेत. निश्चितपणे सगळ्या व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये होईल. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.